राज्यात महायुतीची सत्ता आल्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने नवी मुंबई पालिकेसह अन्य महानगरपालिका जेथे प्रशासकीय राजवट आहे अशा ठिकाणी तसंच ठिकठिकाणी ग्रामपंचायती, जिल्हा परिषद, नगरपालिका ह्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या काळात होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वांचं लक्ष वेधणारी निवडणूक ही नवी मुंबईची ठरू शकते. त्यास कारणही तसंच आहे. नवी मुंबईचे भाजपचे अध्यक्ष असलेले संदीप नाईक यांनी ऐन निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केला. त्यानंतर आता महापालिका निवडणुका झाल्यास संदीप नाईक यांची भूमिका काय असेल? ते जर राष्ट्रवादीकडून मैदानात उतरले तर गणेश नाईक आणि मंदा म्हात्रे हे भाजपकडून मैदानात असतील आणि त्यांचा सामना संदीप नाईक यांना करावा लागणार. विशेष करून गणेश नाईक विरुद्ध त्यांचे सुपुत्र संदीप नाईक असा सामना कदाचित नवी मुंबई पालिकेमध्ये होऊ शकतोय. दरम्यानच्या काळात संदीप नाईक यांनी पुन्हा भाजप वापसी केली तर समीकरणं आणखीनच वेगळे होऊ शकते. त्यामुळे येत्या काळात नक्की काय घडेल हे सांगणं कठीणच आहे. मात्र संदीप नाईक राष्ट्रवादीतच राहिल्यास नाईक विरुद्ध नाईक असा सामना नवी मुंबईमध्ये अटळ असल्याचं दिसतंय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.